शालेय शिक्षणामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य देणं आता ही काळाची गरज झालेली आहे आणि मुलांचं शिक्षण सुरक्षित आणि आनंददायी वातावरणामध्ये झालं तर ते चिरकाल टिकणारं राहू शकतं. म्हणून शालेय शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी सुद्धा शासनानं प्राथमिकता दिलेली आहे. शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीस अनुसार शासनानं त्याच्यामध्ये अशा अनेक बाबी प्रत्येक शाळेला, सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यमांच्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी हे अनिवार्य असं केलेलं आहे. म्हणजे त्या शाळांच्यामध्ये अभ्यागत रजिस्टरपासून कोण प्रवेश करतो त्या शाळेमध्ये आणि कशासाठी करतो हितपासून ते त्या शाळांनी सर्व जे काही निकष आहेत विद्यार्थी सुरक्षांचे पूर्ण केलेबाबतचं प्रमाणपत्र दर्शनी भागावर लावणं, अशा पद्धतीच्या सर्व सूचना, मग त्या शाळांच्यामध्ये सी सी टी व्हीची उपलब्धता असणं, सी सी टी व्हीचं फुटेज नियमितपणानं तपासलं जाणं, शाळेमध्ये सखी सावित्री समिती स्थापन करणं, सखी सावित्री समितीच्या माध्यमातून विद्यार्थी सुरक्षेचा आढावा घेणं, त्याचबरोबर विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करणं आणि विद्यार्थी सुरक्षा समितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे जे काही सुरक्षाविषयक उपाययोजना आहेत ते चांगल्या पद्धतीने कसे राबवले जातील, समाजाचा सहभाग त्याच्यामध्ये कसा घेतला जाईल यासाठी पण दक्ष राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी आणि पालकांच्यामध्ये जे टोल फ्री क्रमांक आहेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्याची जनजागृती होणं पण अतिशय गरजेचे आहे. विद्यार्थीसाठीचे जे कायदे आहेत पॉक्सो ॲक्टपासून ते इतर बालहक्कांचे जे कायदे आहेत ह्या सर्वांची पण माहिती पालकांना, विद्यार्थ्यांना होणं गरजेचं आहे. जसं की एकशे एक्क्याऐंशी हा टोल फ्री क्रमांक मुली आणि महिलांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. दहाशे अठ्ठ्याण्णव ही चाइल्ड हेल्पलाईन आहे. त्याचबरोबर चिराग ॲप आहे. त्याचबरोबर N C P C R आणि M C P C R, राज्य बाल हक्क आयोग, राष्ट्रीय बाल हक्क आयोग यांनी जे काही ई बॉक्स असेल किंवा चिराग ॲप असेल अशा प्रकारच्या सुविधा दिल्यात. ह्या सर्वांची माहिती पालकांना, विद्यार्थ्यांना असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण तक्रारपेटी ही जी त्या शाळेसाठी अतिशय महत्त्वाची आहे. विद्यार्थी मोकळेपणानं आपल्या तक्रारी त्या तक्रारपेटीमध्ये टाकतील आणि त्या तक्रारपेटीचा पण दर शनिवारी किंवा सुट्टीच्या त्या सप्ताहाच्या एका दिवशी त्याचा आढावा घेऊन त्या तक्रारीचं निवारण केलं जाईल. म्हणून तक्रारपेटीसुद्धा आवश्यक आहे. आपण जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्व शाळांना एकशे एक्क्याऐंशी आणि दहाशे अठ्ठ्याण्णवचे टोल फ्री क्रमांक सर्व जिल्हा परिषद शाळांना पोहोचवलेले आहेत. त्याचबरोबर तक्रारपेटी ही एस बी आय आणि इतर नॅशनलाइज बँक जे आहे त्यांच्या मदतीनं I D B I आणि एस बी आय या बँकेच्या माध्यमातून शंभर टक्के शाळांना आपण चांगल्या प्रकारच्या तक्रारपेटी पण पोहोचवलेल्या आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांच्या बरोबरच इतर सर्व व्यवस्थापन सर्व माध्यमांच्या शाळांनी सुद्धा शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीसची प्रभावी आणि डोळसपणानं अंमलबजावणी करणं ही ती शाळेची प्राथमिक जबाबदारी आहे.
म्हणून सर्वांनी शासन निर्णयाची प्रत आपल्याकडे काढून घ्यावी. ही शासन निर्णयाची प्रत प्रत्येक पालकाला ईमेलद्वारे असू दे, व्हॉट्सअपच्याद्वारे असू दे, प्रत्येक पालकांच्यापर्यंत पोहोचवावी. पालक सभेमध्ये ह्या बैठक पालक सभेमध्ये ह्या शासन निर्णयामध्ये सांगितलेले जे काही उपाययोजना आहेत, अगदी तक्रारपेटी, सखी सावित्री समिती, विद्यार्थी सुरक्षा समिती, कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी, त्याचबरोबर सर्व सुरक्षाविषयक योजना पूर्ण करण्यास प्रमाणपत्र, अभ्यागताचं रजिस्टर, टोल फ्री क्रमांक, ह्या सर्व बाबींची पालकांना पण माहिती होणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून बैठकांच्या मध्ये हे पण करणं गरजेचं आहे. म्हणून मी सोलापूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या वतीने सर्व पालक आणि सर्व शाळांना आणि सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना आवाहन करतो, आपली शाळा कुठल्याही माध्यमाची, कुठल्याही व्यवस्थापनाची असू दे, आपण शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीस सर्व पालकांना पोहोच करावा. शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीसमध्ये सांगितलेल्या सर्व विद्यार्थी सुरक्षेच्या अनुषंगानं आवश्यक असलेल्या उपाययोजनांची लक्ष स्वतः लक्ष देऊन अतिशय गांभीर्याने त्याची कार्यवाही करावी. कारण या सर्व बाबींवर आधारितच मान्य उच्च न्यायालयामध्ये शासन आपले शपथपत्र, शासन आपल्या भूमिका मांडत आहे. म्हणून या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन सर्व व्यवस्थापनांनी, सर्व माध्यमांच्या शाळांनी शासन निर्णय तेरा मे दोन हजार पंचवीसची गांभीर्याने अंमलबजावणी करावी. कारण शेवटी विद्यार्थी सुरक्षित राहिले तर विद्यार्थी आनंदी राहतील, विद्यार्थी आनंदी राहिले तर त्यांचं शिक्षण प्रभावी आणि चांगल्या पद्धतीने होईल.